निर्णय क्षम तर बनवाच पण पटकन कृतीशील कृती करणारे त्यांना बनवा महत्वाची गरज ती असते नाही तर यश कसं मिळवावं यासाठी अपार नियोजन करणारी मी असंख्य माणसं बघितली म्हणजे काही काही मुलांच्या घरी मी गेलो त्यांची अभ्यासाची खोली बघितली तर त्यांच्या भिंतीवरच भलं मोठं वेळापत्रक टांगलेलं असत वडील कौतुकानी सांगतात आमच्या मुलाचे वेळापत्रक आहे जसा दहावीत आला वेळापत्रकच करून ठेवलं मग मी त्याचं वेळापत्रक वाचतो अप्रतिम वेळापत्रक नियोजन अफलात नियोजन उत्तम केलं अंमलबजावणी काल रात्री मित्राबरोबर पिक्चरला गेल्यामुळं पहाटे सहाला उठायचं होतं ते डायरेक्ट साडेआठ लाच उठलो मग आवरण्यासाठी अर्धा तास घेतला मग नऊ वाजरे नऊ वाजता माझा भूगोलाचा अभ्यास करण्याचा वेळ होता पण माझं भूगोलाचं पुस्तक मित्रानं नेल्यामुळं माझ्याकडे अभ्यासाला पुस्तक नव्हतं मग वेळापत्रकानुसारच अभ्यास करणं बंधनकारक असल्यामुळे त्या विषयाच्या जागी दुसऱ्या विषयाचा अभ्यास करून चालणार नव्हतं मग मी एक तासभर खेळायला बाहेर गेलो दहा वाजता परत आलो मग शाळेला आवरून घचाळेत गेलो संध्याकाळी मित्रांबरोबर क्रिकेटचा डाव प्रचंड रंगला एक तासभरच खेळायचं होतं पण नंतर मित्रांच्या आग्रहामुळे दोन तास खेळलो त्यामुळे घरी यायलाच मला साडेसात वाजता मग आई पण म्हटली की गरम गरम पुऱ्या केल्यात पटकन खाऊन घे मग नऊ वाजता जेवणाचा अभ्यास करायचा होता पण आता पुऱ्या खाऊन खाऊन पोट इतकं फुगलं होतं की झोपल्याशिवाय पर्यायच नव्हता उद्यापासून वेळापत्रकाप्रमाणे वागायचं ठरवून मी मग झोपी गेलो उत्तम नियोजन आहे अंमलबजावणी आमच्या पोरांना नुसतं नियोजन करायला शिकू नका अंमलबजावणी कृतीशील बनवा झालाच पाहिजे भान राखून योजना खाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाच सूत्र आहे <स्टुणीग> पन्नास वर्षाचा आयुष्य महाराजांच पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटनाशी नाही एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही अ ते जाऊ द्या जन्माला येण्या अगोदरच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा महापुरुष जर कुणी या सृष्टीत जन्माला आला असेल तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या आधीच ठरलाय का जन्माला यायचं जन्माला यायच्या आधीच ठरलाय जन्माला येऊन काय करायचं पन्नास वर्ष एकाही घटना नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू त्या एकाच घटनेचं नियोजन नव्हतं चाळीस हजार फौज निश आणि अफजल खानाचा खाना महाराजांनी फक्त दोन मिनिटात बाहेर काढला महाराजांच्या या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं हे लक्षात असू द्या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी एक वर्षाच नियोजन मग आम्हाला आमच्या आयुष्याच ध्येय गाठायचं आहे आम्हाला किती नियोजन करावं लागेल किती कृतीशील आम्हाला बचावणी करावी लागेल सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पोरांना तेच जबाबदारीची जाण आणि भान त्याला येऊ द्या सगळ्यात महत्वाच शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जात पण जीवनशास्त्र नाही शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते पण चरित्रकला नाही या जीवशास्त्राबरोबर जीवनशास्त्राची चित्रकलेबरोबर चरित्र कलेची गरज आहे ध्येया इतक इतक ठाम हवं इतक पक्क हवं की काही होऊ दे ते गाठल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही उर्मी त्याच्यात यायला हवी आमच्या तानाची कोंडाना घ्यायला गेल्या झुंज अफाट झाले उदय भांडशी झुंचा झुंचा तानाची पडले आता तानाची मालुसरेत पडले म्हणजे मराठी सैन्य पाटीला पाहिजे पळत सुटला सूर्याची बघितलं आणि सूर्याची आता शत्रूशी लढून मरा नाहीतर दरीत उड्या टाकून मरा मराठ्यांनी दरीत उड्या मारून पसंत केलं नाही लढणं खुर्दा पडला आणि कोंडाण्यावर विजयाचा भगवा फडकला यश मिळवायचंय ना आमच्या पोरांना स्पष्ट सांगा परतीचे दोर पहिले कापून टाक ज्यांच्यासाठी पर्याय तयार असतात ती माणसं ध्येयापर्यंत कधीच यशस्वीपणे पोहोचत नाहीत कारण पर्याय पर्याय सगळ्यात संपूर्ण डका पर्याय काय ठरलंय डॉक्टर व्हायचं बघायचंच नाही काय दुसरं काय व्हायचं इंजिनियर बघायचंच नाही बस ध्येय निश्चित पक्का ध्येय ठाम निश्चय हवा निश्चयाचा दृढ निश्चय व्हायला हवा दृढ निश्चयातून झपाटले पण येतं आणि ते झपाटले पण मग तुमच्या सगळ्या शक्ती तुमच्या केंद्रीभूत करत आणि तुम्हाला ते पुढे पुरा पुढे झपाटल्यासारखं ध्येयाकडे जात ते तुम्हाला माग परत फिरूच देत नाही ते लढायला सतत प्रवृत्त करत हा निश्चय निश्चय तुम्हाला घडवतो आढळ ध्रुवासारखा ध्रुव पदावर पोहोचवतो निश्चय तो निश्चय कृतीतून येतो छत्रपती शिवाजी महाराजांचा हा निश्चय होता जगाच्या इतिहासात सगळ्यात अल्प कळत घडलेली क्रांती साडे सातशे वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी फक्त पस्तीस वर्षात हटवलंय कस शक्य झालं बारा वर्षाचे होते शुभराजे शहाजीराजे मासाहेब जिजावनी निर्णय घेतला थुर्ले पुत्र संभाजीराजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकात राहतील ते कर्नाटकात राज विस्तार करतील धाकटे पुत्र शुभाराजे मासाब जिजाऊंच्या सोबत महाराष्ट्रात येतील ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील बारा वर्षाचे सोबत पुण्याकडे निघाले आपल्या या बारा वर्षाच्या पुत्राला काय द्यावं आपल्या पुत्राला काय द्यावं आमचा मुलगा कुठे निघाला आम्ही काय देतो डबा वेळेवर खा आणखी काळजी असेल तर सांगतो नीट जा नीट काळजी असेल तर आई म्हणते बस मध्ये बसताना मधल्याच सीट वर बस बाळा म्हणतं का नाही पुढन कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित धडकलं तरी तू सुरक्षित बाळा तू जगला पाहिजे पण बारा वर्षाच्या शोभा राजांना पिता शहाजीराजा काय देता जाताना स्वतः राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या या पुत्राच्या हातावर दिली ही नुसती मुद्रा नव्हती आपल्या पुत्रासाठी दिलेलं स्वप्न होत आपल्या पुत्रासाठी दिलेलं ध्येय होत आपल्या पुत्रासाठी दिलेली महत्वाकांक्षा होती काय होता मुद्रेत चंद्र विश्वात मुद्रा तस मुद्रा भद्रे एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कले प्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल कोण विश्वास आहे पुत्राबद्दल कोण खात्री आहे अजून पुत्र बेंगलोरातच आहे महाराष्ट्रात यायचे राजे स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे आणि त्याच्या आधीच पिता शहाजराज सांगतात खात्री आहे राज तुम्ही राज्य उभा करणारच तुमचं राज्य प्रतिपदेच्या कले प्रमाण वाढणारच ते विश्वाला वंदनीय होणारच कोण खात्री शहाजराजाने असं नाही विचारलं जमेल का शहाजराजाने असं नाही विचारलं जमेल का कराल का शुभ राजे होईल का सवालच नाही जमणारच जमणारच आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा हो म्हणजे पोर इतिहास घडवतील शहाजीराजाने <पत्ति> हे सांगितलं मला कसे खडले हे आणखी काय दिलं हो शहाजीराजांनी छोट मंत्रिमंडळ दिलं उद्या तुमचं स्वतःचं मंत्री उभा राहू द्या आणखी काय दिलं भगवा अध्वज दिला कोण विश्वास आहे बघा कोण खात्री आहे राज्य उभा राहणारच आहे राजे पण उद्याच्या तुमच्या उभा राहणाऱ्या राज्याचा हा भगवा दौलत ध्वज बनवू द्या आणखी विश्वास प्रकार केला पण त्याच वेळी शहाजी राजांनी सांगितलं पण त्यांनी घास उभा राजे हा भगवा पेलन कोणालाही शक्य होत नाही मनगटात रग आणि छाती ढग असावी लागते त्यासाठी कारण हा भगवा साधा नाही भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा आहे हा भगवा भगवान श्री कृष्णांचा आहे हा भगवा रामकृष्ण कोसळणाऱ्या समर्पणाचा भगवा शौर्याचा भगवा पराक्रमाचा राजे हा भगवा भगवा फडकत राहू द्या काय सांगितलं कुणालाही शक्य नाही यश गाठणं कळसावरच्या झेंड्यानं कायम फडपडतच राहावं लागतं फडपडनं झेपत नसेल तर त्यानं पायाचा दगड होऊन पडावं त्याला कुणी हलवत नाही काय व्हायचंय कळसावरचा यशाचा फडपडणारा झेंडा कि पायाचा दगड राजे सांगतायत आपल्या पुत्राला यशाचा ध्वज फडकायचा असेल तर शौर्य गाजवावं लागेल पराक्रम दाखवावा लागेल त्याग करावा लागेल समर्पण द्यावं लागेल तेव्हा ध्येय सिद्धीस जाईल मी पुन्हा सांगतो तुम्ही तुमच्या आयुष्याचं राज्य खडवायला निघाला आहात चार गोष्टी महत्वाच्या आहेत शौर्य गाजवा पराक्रम दाखवा त्याग करा समर्पण द्या यश तुमच्या पायाशी असेल कष्टाला पर्याय नाही यशाला शॉर्टकट नसतोच त्यामुळे कष्ट करावेच लागतील जिंकतो तो जो अविरत कष्ट करतो अविरत मुंगी बघितली मुंगी मुंगी केवडीशी तिथं डोकं केवढस डोक्यातला मेंदू केवढा तरी पण त्या मुंगीला बरोबर कळत कुठल्या गावातल्या कितव्या आळीतल्या कितव्या घरातल्या कितव्या खोलीतल्या कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे रस्ता दाखवावा लागत नाही मार्ग सांगावा लागत नाही इवलीशी मुंगी पण आपल्या ध्येयापर्यंत पोचतेच पोचते ध्येय ठरलाय अरे उलीशी मुंगी जर ध्येयापर्यंत पोहोचत असेल तर आम्हाला अडचण काय आहे मुंग्या आंधळे असतात मुंग्यांना दृष्टी नसते तुम्हाला जे दिसतात ते मुंग्यांचे डोळे नव्हेत मुंग्या अंधळेच असतात पण तरीही मुंग्यांची रांग कधी चुकत नाही तुम्हाला चुकलेली दिसणारच नाही शिस्त मुंगी कडनं शिकावी मध्ये छोटी मोठी दगड आणखी काय काय येऊ दे भिंतीवर चढता चढता ते पुन्हा पुन्हा कोसळू दे दे ती प्रयत्न सोडत नाही ती परत उठते परत चालायला सुरुवात करते सातत्यानं सातत्यानं राहते सातत्य हेच यशाच सूत्र आहे इवलीशी मुंगी तुम्हाला दाखवते सतत काम करणारी मुंगी यशस्वीच होते काय काय मुलं आम्हाला विचारतात हो इतकं काम करायचं वे मरायचंय का कोण म्हंटल कामाने माणूस मरतो कामाने माणूस कधीच मरत नाही माणूस कामाच्या तानाने मरतो हे पहिलं लक्षात असू द्या ताण कधी वाढतो काम रेंगाळलं की रेंगाळून साठवत ठेवलं की साठवून त्याचा डोंगर झाला की आणि मग त्या अंगावर कोसळलं की मग ताण येतो वर्षभर अभ्यासच करायचा नाही आणि परीक्षा आली की पुस्तक घेऊन बसायचं आता कसं होणार सातत्याना अभ्यास करणारी पोर परीक्षेच्या काळात निवांत असतात कारण सगळं ज्याने मुंगी सांगते अहो सतत काम करून जर माणसं मरत असती तर सकाळी जन्माला आलेली मुंगी बारा वाजताच रामनाम सत्य व्हायला पाहिजे मुंग्या किती जागतात माहितीयेशा मुंगीच सतत काम करणं आयुष्य किती असतं मुंग्यांच्या काही प्रजाती तीस ते पस्तीस वर्ष जगतात लक्षात असू द्या सतत काम करणारी माणसं दीर्घायुषी ठरतात आणि निवांत आरामात राहणारी माणसं अल्पायुषी असतात दीर्घकाळ जगायचं असेल तर सतत कष्ट करत राहा हे यशाच सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे दर सात सेकंदांनी एक थेंब पडतो ते अमेझॉनचं उगम स्थान आहे दर सात सेकंदानी एक पाण्याचा थेंब सात सेकंदाच्या एका एका थेंबानी जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली पण वर्ष झाली दर सात सेकंदाला पाण्याचा एक थेंब पडतोच हे सातत्य तुम्हाला यश देत पाण्याचा एक एक थेंब कठीण वाजरासारख्या दगडावर अविरत पडत राहतो परत राहतो एक दिवस तो दगड फुटतो दगड काही पाण्याच्या थेंबाच्या ताकदीने फुटला नाही त्याच्या सतत सतत पडणाऱ्या सातत्याच्या सामर्थ्यानं फुटला तुमच्यात काही असू दे काही नसू दे तुमचं सातत्य तुम्हाला यश देत हे पहिलं लक्षात असू द्या सतत कार्यरत राहा कृतीशील राहा करत राहा